ही परंपरा आहे. अरे मानसा मानसा कधी होशील माणूस, या साध्या सोप्या भाषेतल्या शब्दातून बहिणाबाईंनी समृद्ध केलं कवितेला. आणि तीच परंपरा, तीच भूमिका घेऊन, म्हणजे दोन स्त्रिया जेव्हा आपापसात बोलतात तेव्हा त्या काहीच बोलत नाहीत, पण जेव्हा एक स्त्री समोर येऊन बोलत असते ना तेव्हा ती समस्त स्त्री जीवनाला प्रगट करू शकते. ही स्त्रीच्या बोलण्याची ताकद आहे. म्हणून आपणा सर्वांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात मी आमंत्रित करतोय गुंजन पाटील.
आणि मी मगासपासून बघते, मला नवल वाटतं तुमच्या सगळ्यांचं. माझा अनुभव आहे अविनाश, म्हणजे यांची दाद खूप छान आहे आणि त्यातल्या त्यात तुम्ही प्रेम कवितेला दाद देतायत. अनुभव घेतलाय मी, मुंबई पुण्यामध्ये पुरुष प्रेम कवितेला दाद देत नाही. कितीही त्यांच्या चेहऱ्यावर हसू येत असलं तर ते दाबून ठेवतात. का माहिती आहे का? प्रेम कविता ऐकली की चकचकीत मर्सिडीज सारखी गर्लफ्रेंड आठवते, हसू येतं. पण ते हसू पाहून दुःख होणारी गाऊन घातलेली त्यांना नॅनो आठवते आणि ते हसू दाबून घेतात. नॅनोवर हसू नका, तुमची नॅनो पण कोणासाठी तरी मर्सिडीज असते बरं का.
वा वा,
आणि मी मगासपासून बघतेय ते मागे ग्रे कलरचं मफलर घातलेले काका प्रेम कवितेला जोरदार दाद देतात.
पण तुझी काय नजर आहे यार.
मला गॅरंटी आहे, एकतर त्यांची बायको घरी नसणार आणि असली तर तुमच्या हिमतीला तर दादच माझीच दाद. असो, मी बघते बऱ्याच वेळापासून मोजक्याच कवींनी प्रेम कविता घेतली आहे. बरेच तुम्ही लग्न झालेले असणार म्हणून. आणि सरांनी छान सरांनी विचारले विचारलं ना की बीबी से डरते का ऐकू. अविनाशला हॉटेलला गेल्यावर विचारा, तो तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल. प्रेमासाठी वेडी डोक्यात खूळ आहे, प्रेमासाठी वेडी डोक्यात खूळ आहे, बहिणाबाईचं गाव माझं, बहिणाबाईचं गाव माझं, मीराचं हे कुळ आहे, तुझ्या विना कशी आहे अजून काय सांगू, तुझ्या विना कशी आहे अजून काय सांगू, कृष्णाविना जसे उदास गोकुळ आहे, कृष्णाविना जसे उदास गोकुळ आहे. अविनाश बोलला की अकरा कवी एक ती कवयित्री.
आमचं प्रतिनिधित्व मला करावंच लागेल. आणि सगळेच कवी, जवळजवळ सगळेच कवी एकदा तरी चार ओळी, दोन ओळी, एक कविता तिच्या लग्नाला गेल्यावर त्यांनी काय केलं याच्यावर लिहितात. आमचं प्रतिनिधित्व करायचं म्हणून मी पण लिहिली की आता मी त्याच्या लग्नाला जाते आणि गुलाबजामुन खाऊन येते. तर मग आता ऐका की ती त्याच्या लग्नाला जाते तेव्हा काय होतं, की काय सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब काढला. काय सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब काढला, या बानूचा लाडू तिनं त्या म्हाळसाच्या ताटात वाढला. ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं. ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं. आपण चापून चोपून नीट केलेलं बाळ दुसऱ्याच्या खुंटीला पाहायचं होतं. मग ठरवलं, जे समोर आहे त्याला थेट भिडायचं, जे समोर आहे त्याला थेट भिडायचं, आपण नाही, जो सोडून गेला त्यांना आपल्यासाठी रडायचं. मग पोटातली कळ जरा दाबून धरली आणि एक साडी ठासून नेसली. पोटातली कळ जरा दाबून धरली आणि एक साडी ठासून नेसले आणि जितके शक्य होईल तितके मेकअप चेहऱ्यावर फासले. म्हटलं दाखवून देऊ, म्हटलं दाखवून देऊ, बघ तू काय गमावलं, हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं. म्हटलं दाखवून देऊ. अविनाश घरी जायचंय, जास्त जोरात हसू नको. म्हटलं दाखवून देऊ, बघ तू काय गमावलं, हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं. पण त्याला तिच्यासोबत पाहून मी कावरी बावरी झाले. त्याला तिच्यासोबत पाहून मी कावरी बावरी झाले. अरे स्वप्न रंगवली होती, मी हळदीच्या अंगाची नवरी झाले. भानावर आले, डोळे पुसले, मेकअप सारा पसरून गेला. भानावर आले, डोळे पुसले, मेकअप सारा पसरून गेला. फाजील सारा आत्मविश्वास दोन डोळ्यातून घसरून गेला. रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही. रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही. आणि प्रेम कोणाचंही असो ते शब्दाला जागत नाही. प्रेम कोणाचंही असो ते शब्दाला जागत नाही. प्रत्येकाच्या वाट्याला ही व्यथा आहे. प्रत्येकाच्या वाट्याला ही व्यथा आहे. ज्याच्या त्याच्या आयुष्यात एक अपुरी कथा आहे. आता आठवणी सांगते की किती कौतुकानं तू माझ्या मागं फिरायचा, किती कौतुकानं तू माझ्या मागं फिरायचा. रात्र असो वा दिवस माझ्यासाठीच झुरायचा. तुझ्यासाठी तर मी आसमानी परी होते, तुझ्यासाठी तर मी आसमानी परी होते आणि तुझ्यासाठी काहीही करेल ग. हे शब्द किती भारी होते. तुझ्या या लोभस बोलण्याने मीही मोहरून जायचे.
तुझ्या या लोभस बोलण्याने मीही मोहरून जायचे आणि तू माझ्या आत्याचाच मुलगा आहे असंच साऱ्यांना सांगायचे. ती मखमली स्वप्नांची रात्र उलटली आणि हा दिवस आला. ती मखमली स्वप्नांची रात्र उलटली आणि हा दिवस आला. या एम पी एस सीच्या गुऱ्हाळात किती प्रेमकथांचा चोथा झाला.
क्या बात है.
मला धीर देतानाचे तुझे शब्द किती उथळ होते. मला धीर देतानाचे तुझे शब्द किती उथळ होते. अगं घरचे ऐकतच नाही, हे तर अगदीच पोकळ होते. हसऱ्या नाजूक चेहऱ्यावर तुझ्या कशी व्याकुळ व्यथा आहे. या हसऱ्या नाजूक चेहऱ्यावर तुझ्या कशी व्याकुळ व्यथा आहे. क्या तुझ्या तुझ्याही डोळ्यात माझ्यासारखीच कथा आहे. नजरेस नजर झाली, डोळे अजिबात हटत नव्हते. नजरेस नजर झाली, डोळे अजिबात हटत नव्हते आणि माझी ओळख करून देताना त्याला शब्दही फुटत नव्हते. मग मीच म्हटलं मग मीच म्हटलं मी वर्गमैत्रीण, माझं नाव बानू आहे. मी वर्गमैत्रीण, माझं नाव बानू आहे आणि मी मानलेली बहीण तूच याची जानू आहे. तो जरा हसला आणि तिचा हात हातात घेतला. एक काटाच रे माझ्या काळजात रुतला. वेळ मारून नेण्यासाठी मला विचारतो ही कशी आहे. अविनाश, वेळ मारून नेण्यासाठी तो मला विचारतो ही कशी आहे. म्हटलं तुझ्यासारख्या गोल कपासाठी हीच योग्य बशी आहे.
वा वा वा,
वेळ मारून नेण्यासाठी मला विचारतो ही कशी आहे. म्हटलं तुझ्यासारख्या गोल कपासाठी हीच योग्य बशी आहे. काय करणार, आजही तुझा पडलेला चेहरा पाहवत नाही आणि ज्याला आपलं म्हटलं त्याला धीर दिल्याशिवाय राहत नाही. जाताना जेवून जा असं तो सांगून गेला. जाताना जेवून जा बरं असं तो सांगून गेला आणि मग मीही दाबून गुलाबजामुन खाण्याचा निर्धार केला. पण खरंच सांगू, एक घासही घशाखाली उतरला नाही आणि त्याचा सोबतचा तिचा फोटो अजूनही डोळ्यातून ओसरला नाही. एकांतात बसून मी त्या सटवाईला विचारत राहते. एकांतात बसून मी त्या सटवाईला विचारत राहते, शीड हरवलेली नाव समुद्रात कुठं ग वाहते.
क्या बात.
शीड हरवलेली नाव समुद्रात कुठं ग वाहते. लगेचच पुढची कविता घेते. कवितेबद्दल मी नाही बोलत, माझी कविता तुमच्याशी बोलेल. कवितेचं शीर्षक आहे मला आई व्हायचं नाही.
स्त्रिया जरी कमी प्रमाणात इथे असल्या तरी त्यांच्यासाठीच ही कविता आहे. तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमची दाद माझ्यापर्यंत नक्की पोहोचू द्या की मला आई व्हायचं नाही. बाईचं जीवन अवघड असतं, बाईचं जीवन अवघड असतं इतकंच आईनं सांगितलं. बाईचं जीवन अवघड असतं इतकंच आईनं सांगितलं. ऐकून मीही हो म्हणाले आणि कधीच काही नाही मागितलं. बाईचं जीवन अवघड असतं इतकंच आईनं सांगितलं. ऐकून मीही हो म्हणाले, कधीच काही नाही मागितलं. ज्या वाटा आई गेली मी त्याची पाईक झाले. ज्या वाटा आई गेली मी त्याची पाईक झाले. धर्म, संस्कृती, इज्जत सारे माझ्या पदरी आले. लेक घराची अस्मत असते बाबा नेहमी सांगायचे. लेक घराची अस्मत असते बाबा नेहमी सांगायचे. मी मुक्याने मान डोलवी, कधीच काही नाही मागायचे. टी व्हीवरती काय बघू, शाळेत घरात कसे वागू, मोठ्याने तू हसू नको, पुरुषासारखी बसू नको. खेळ खेळ भातुकलीचा, प्रेमाचा आणि आपुलकीचा, सावित्री आणि सीता हो, त्यांच्यासारखंच जगायचं. मी हसून हो म्हणाले, कधीच काही नाही ना मागायचं. माझी दुनिया माझे घर मी काय शोधायचे, माझी दुनिया माझे घर मी काय शोधायचे. कट्ट्यावरती हुल्लड घालता मुलं रोज बघायचे. मुजोर वारा मुजोर वारा कधी उरी झिम्मा घालत दाटायचा. मुजोर वारा कधी उरी झिम्मा घालत दाटायचा. रोम रोम तुटताना सूर्य कवटाळू वाटायचा. माझं मी पण मला बोचतं मी कधीच सांगितलं नाही. माझं मी पण मला बोचतं मी कधीच सांगितलं नाही. माझा झरा माझा पाऊस मी कधीच मागितला नाही.
क्या बात है.
कधी वाटे बंध तोडून मोकळे होऊन जरा जगू. कधी वाटे बंध तोडून मोकळे होऊन जरा जगू. आई पण जरा राहू दे, बाबा होऊन का बघू. बाबा नसताना मी त्यांची पॅन्ट घालायचे. बाबा नसताना मी त्यांची पॅन्ट घालायचे. आई फार हसायची आणि बाबा म्हणून बोलायची. वेळ प्रसंगी पुरुषासारखी उभी असतेच ना बाई. वेळ प्रसंगी पुरुषासारखी उभी असतेच ना बाई. मग शोधून का सापडत नाही बाबामध्ये माझी आई? मग शोधून का सापडत नाही बाबामध्ये माझी आई? स्त्री पुरुष समानतेच्या रोजच शिकते भाकड कथा. या स्त्री पुरुष समानतेच्या रोजच शिकते भाकड कथा. कोमल चेहऱ्यावर ॲसिड फेकलं तो हात कुणाचा होता?
मी विश्वाची जननी आहे मला रोज कळते. मी विश्वाची जननी आहे मला रोज कळते. आणि मग स्टोवच्या भडक्याने बाईच का जळते? तुमच्या पोथ्या, तुमचे नियम, तुमचे सारे चमत्कार. तुमच्या पोथ्या, तुमचे नियम, तुमचे सारे चमत्कार. भाषणांना चूत येतो जेव्हा घडतात बलात्कार. वर्गामधला गुरु सुद्धा कोपऱ्यामध्ये नर होतो. वर्गामधला गुरु सुद्धा कोपऱ्यामध्ये नर होतो. गरज नसताना पाठीवरती शाबासकीची थाप देतो. संस्कृतीच्या नावाखाली माझे अंग अंग झाकतात. संस्कृतीच्या नावाखाली माझे अंग अंग झाकतात आणि उंच महाली कला म्हणून कोठ्यावरती उघडं बघतात. बिकनीवरचा फोटोशूट, बिकनीवरचा फोटोशूट संस्कृतीचं काय झालं? बिकनीवरचा फोटोशूट संस्कृतीचं काय झालं? व्यापाऱ्याचा माल विकण्या तुम्ही तिला नागडं केलं. स्त्री स्वातंत्र्याचा खेळ सारा मलाही आता कळतो आहे. हा स्त्री स्वातंत्र्याचा खेळ सारा मलाही आता कळतो आहे. बाप, भाऊ, पती, प्रेमी कोण बनून छळतो आहे. माझ्यामध्ये आहे भूक, माझ्यामध्येही आहे भूक. प्रकृतीचा तो चमत्कार, लाजरा बुजरा शोधून नर करू मी बलात्कार. वासनेने बरबटलेला माझा चेहरा कसा दिसेल? तो वासनेने बरबटलेला माझा चेहरा कसा दिसेल? श्वापदा परिहिंस्र की तोही सौंदर्याचं प्रतीक असेल. आई म्हणे माझी राणी सुंदर प्रेमळ असते बाई. आई म्हणे माझी राणी सुंदर प्रेमळ असते बाई, तिच्यावरी वात्सल्यता सृष्टीची ती उत्तरदायी. मी म्हणाले माझी आई तू जरी झालीस बाई, मी म्हणाले माझी आई तू जरी झालीस बाई, माझ्या कुशीत अंगार खेळतो. मला आई व्हायचे नाही, मला आई व्हायचे नाही, मला आई व्हायचे नाही. धन्यवाद.
हॅलो.